अंडी घालणारे प्राणी. कावळा, कोळी, सरडा, मासे, बेडूक, साप, मुंग्या. आईच्या पोटातून जन्म घेणारे प्राणी. गाय, शेळी, कुत्रा, मांजर, माणूस. रूपांतरण दाखवणारे प्राणी. कीटक. फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडे घालते. अंड्यामधून सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत दहा ते बारा दिवस असते. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतले फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. यावेळी फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. बिबळ्या कडवा या फुलपाखराचा जीवनक्रम. मादी रुईच्या पानावर अंडी घालते. सहा ते आठ दिवसांनी अंड्यातून अळ्या येतात. अळ्या म्हणजेच सुरवंट. लांबुळके शरीर व अंगावर तंतू असतात. सतत पाने कुरतडून खातात. खाण्याचा वेग खूप असतो. वाढ देखील झपाट्याने होते. दोन ते अडीच दिवसांत कात टाकतो. चार वेळा अशाच काती टाकतो. दहा ते बारा दिवस ही सुरवंटाची अवस्था असते. शेवटची कात टाकण्यापूर्वी एखाद्या देठावर किंवा पानावर तो रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. ही कोशावस्था असते. अकरा ते बारा दिवस तो कोशात राहतो. या अवस्थेत काहीही खात नाही. कोशामध्ये त्याची वाढ पूर्ण होते. आकर्षक पंख आणि सहा लांब पाय तयार होतात. त्यापासून प्रौढ फुलपाखरू बनते. वाढ पूर्ण झाल्यावर प्रौढ फुलपाखरू कोश फोडून बाहेर येते. गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी चतुर ही प्रौढ अवस्था आहे. नवा शब्द अंडी उबवणे म्हणजे अंड्यांना ऊब देण्यासाठी कोंबडीने अंड्यावर बसून राहण्याला अंडी उबवणे म्हणतात. कात म्हणजे शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीरावरचे आवरण.